मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा.
मग बामण म्हणले, चांगलं आहे म्हणले, त्याचं काही नाही म्हणले, मग त्याचं चांगलं होणार आहे म्हणले, जन्मकाळ चांगला आहे म्हणले.
दररोज दुपारी नदीला पवाय जायचं. आम्हाला त्यानं शेंगा भाकरी आणून खाऊ घालायचे. आम्ही आंब्याला जर आंबे काय.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
भागातले शेतकरी मुंडे साहेबाला एक देव मानतात आणि त्यांचे उपकार आमच्या पिढ्यानपिढी आहेत.
निर्माण झाली होती. पण मी जगलो आणि हे जगलो, हे जे बोनास आयुष्य आहे ते मागासलेल्या, दुबळ्या, ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, मी एवढंच सांगतो, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा.
Gopinath munde लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
प्रधानमंत्री जी ने स्वयं यहाँ आश्वासन दिया था कि जो मांग थी जाति आधार पर जनगणना हो, वो मांग के लिए उन्होंने आश्वासन दिया था कि कैबिनेट में फैसला होगा. दलित और अल्पसंख्यक के वोटों से सत्ता का सिंहासन प्राप्त करते हैं, तो जिनके वोटों पे, जिनके आशीर्वाद और जिनके कंधे पर आप सत्ता का सिंहासन प्राप्त कर रहे हैं, उनको ही सबसे ज्यादा अन्याय हो रहा है. देश के बजट में जितना पैसा आता है 100 रुपया, उसके 70 रुपया हम देते हैं महाराष्ट्र से, मुंबई से, लेकिन रेलवे बजट में हमको 5 रुपया भी नहीं दिया. ये अन्याय क्यों? आप सदन के नेता और फाइनेंस मिनिस्टर भी हैं, आपने आर्थिक मंदी के लिए पैसा दिया, उसके लिए पैकेज दिया, तो गांव गरीब किसानों के लिए पैकेज क्यों नहीं? वो सूखे में मर रहा है, उसको मदद के लिए सरकार आगे क्यों नहीं आती? एक तो इस साल के भी किसानों का कर्जा माफ करो, और नहीं माफ कर सकते तो उसको स्टे दे.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
तर किती बोलू. आता आमची दुसरी पिढी सुरू झाली साहेब. मी बोलतो माझ्या पिढीला, आमची जखम आहे साहेब, सिंचनासाठी पाणी हवंय आम्हाला. होय, मग तुम्ही म्हणताल इतक्या वेळ दरवेळेस म्हणता पाणी पाहिजे, तुम्ही काय करता की नाही? अहो करतो साहेब, आम्ही सर्व काही करतो. वाती जळून खाक झाल्या साहेब, सुरंग काही फुटलं नाही. वाती जळून खाक झाल्या, सुरंग काही फुटलं नाही. झटणारे खूप झटले, लगाम काही तुटलाच नाही. अहो हात वर करणारे तुमच्या आमच्यासारखे ऐनवेळी उठले नाही. चलूच आंदोलन करूच आंदोलन.
आणि माळाकोळी हे गाव 12 ज्योतिर्लिंगाचं मंदिर असलेलं आहे आणि त्यामुळं आपलं एक अतूट अशा प्रकारचं नातं आहे की ते पाण्याशिवाय काही मागत नव्हते आणि त्यामुळं त्यांच्या भागात खूप मी काम केलेलं आहे. आपल्या धरण जवळ आहे आणि त्याचं पाणी वाड्या, पाडी आणि तांड्याला मिळावं ही तुमची भावना आहे. मी सत्तेत आल्यास ती नक्की मी पूर्ण करीन अशी गोष्ट. दोन कामं महत्वाची.